Welcome to Rashmi's Rasoi. नेहमी नेहमी मसाल्याचे पदार्थ खाऊन आपल्याला पण कंटाळा येतो आणि कधीतरी अगदी हलकं फुलकं असं खावंसं वाटतं, म्हणून आज मी तुम्हाला अगदी सिंपल सोप्या पद्धतीने थोडाही मसाल्याचा वापर न करता व्हेज थालीची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. आज आपण एकदम सिंपल सोपी अशी व्हेज थाली बनवणार आहोत. त्यामध्ये दोन मिक्स डाळीची खिचडी बनवणार आहोत, नंतर बेसनचं पिठलं, ताकाची कढी बनवणार आहोत, बटाट्याच्या काचऱ्या आणि बुंदी रायता बनवणार आहोत. तर चला मग सर्वात आधी खिचडीसाठी ह्या दोन्ही डाळ आणि तांदूळ आपण भिजत ठेवूया. आजच्या व्हेज थालीमध्ये सर्वात आधी आपण बेसनचं पिठलं बनवून घेऊया. त्यासाठी दोन ते हिरव्या मिरच्या, पाच सहा लसणाच्या पाकळ्या आणि छोटासा आल्याचा तुकडा हा चेचून घ्यायचा आहे. नंतर अर्धी वाटी बेसन घेतलं आहे. ह्या बेसनमध्ये चार पटीने आपण पाणी ॲड करूया. अर्धी वाटी बेसन असेल तर दोन वाट्याभर पाणी घ्यायचं आहे, पण सर्वात आधी मी अगदी थोडंसंच पाणी घेते आणि हे पीठ छान मिक्स करून घेते, म्हणजे ना आपल्या बेसनच्या गुठळ्या होणार नाहीत. हे बघा, बेसन थोड्याच पाण्यात मी छान मिक्स करून घेतलं आहे. आता उरलेलं पाणी आपण ह्याच्यात ॲड करूया. व्यवस्थित मिक्स करून घेते आणि आता पिठलं बनवायला सुरुवात करणार आहोत. पिठलं बनवण्यासाठी गॅसवर आपण ही कढई गरम करत ठेवली आहे. अगदी दोन चमचेच तेल घ्यायचं आहे. आज आपण जो पण स्वयंपाक करणार आहोत अगदी कमी तेलाचा, साधा सुधा, मसाल्यांचा वापर न करता असा स्वयंपाक करणार आहोत. तेल पण छान गरम झालं आहे. अर्धा चमचा राई घालूया, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग घालते फोडणीला. नंतर हा कांदा घेतलाय, अगदी छोटासाच कांदा घेतलाय बारीक चिरून, तो ॲड करूया. गॅसची फ्लेम लो करते. मगाशी हिरवी मिरची, आलं लसूण दाखवलेलं ते अगदी असं जाडसरच चेचून घेतलं आहे आपण. कढीपत्त्याची पानं घालते फोडणीला आणि कांदा लो फ्लेमवर व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. हे बघा, कांदा पण जवळपास शिजत आला आहे. आता ह्याच्यामध्ये हळद घालूया. अर्धा चमचा एवढी हळद घेतली आहे. व्यवस्थित मिक्स करून घेते. ह्या कांद्यामध्येच मी चवीप्रमाणे मीठ ॲड करते. चमचाभर मीठ घेतलं आहे.
आता आपण हे जे बेसन आहे ना आता आपण हे जे बेसन आहे ना मिक्स करून घेतलंय ते ॲड करूया. हळूहळू ह्याला व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे, म्हणजे छान घट्टपणा येते. गॅसची फ्लेम लो टू मीडियमवर ठेवली आहे मी. तुम्ही बघू शकता अगदी मिनिटभरातच आपल्या ह्या पिठल्याला थोडा घट्टपणा यायला लागला आहे. म्हणून सांगितलेल्या व्यवस्थित प्रमाणातच पाणी ॲड करत जा, म्हणजे आपलं पिठलं छानसं तयार होतं. हे बघा पिठल्याला उकळी पण आली आहे. आता आहे ना मी गॅसची फ्लेम अगदी लोवर ठेवते आणि हे पिठलं आपण एक तीन ते चार मिनिटासाठी शिजवून घेऊया. मध्ये मध्ये थोडी पळी फिरवून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनिटं झाले, झाकण काढून बघूया. हे बघा तुम्ही बघू शकता पिठलं आपलं व्यवस्थित तयार होत आलं आहे. आपल्याला हवं त्याच कन्सिस्टन्सीचं हे पिठलं तयार झालंय. आणखीन दोन मिनिटासाठी फक्त वाफ काढून घेते. आणखी दोन मिनिटं झाली आहेत, आपण झाकण काढून बघूया. सुंदर असं आपलं हे बेसनचं पिठलं तयार झालं आहे. आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते आणि ह्याच्यावर थोडीशी कोथिंबीर स्प्रिंकल करते. तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित आपलं हे पिठलं तयार झालं आहे. आता आपण ताकाची कढी बनवायला सुरुवात करणार आहोत. ताकाची कढी बनवण्यासाठी ह्या बोलमध्ये आपण एक चमचा बेसन घेतला आहे. या बेसनमध्ये अगदी थोडंसंच पाणी घालूया सुरुवातीला आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे बघा बेसन आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. ताकाची कढी बनवतोय म्हणून अर्धी वाटी आपण ताक घेतलं आहे आणि अर्धी वाटीच पाणी वापरणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता ह्या कढीला फोडणी देणार आहोत. ताकाची कढी बनवण्यासाठी गॅसवर आपण हे पातेलं ठेवलं आहे. आज मी तेलाचीच फोडणी देते. अगदी एक टेबल स्पूनच आपण तेल घेतलं आहे. तेल पण छान गरम झालं. आता फोडणीला अर्धा चमचा राई घालूया, अर्धा चमचा जिरं, कढीपत्त्याची पानं, आलं लसूण मिरचीचा क्रश आहे हा हा फोडणीला घालते. दोन सुक्या मिरच्या ह्या, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद. नंतर ही क ताक आहे ना आपण मिक्स करून घेतले ते फोडणीला घालूया.
ताक घातलं का लगेचच आपण ना हाय फ्लेम करायची नाही, गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि व्यवस्थित हे लो फ्लेमवर आपल्याला मिक्स करून घ्यायचे. दोन मिनिटं झालेत, आपण कंटिन्यू ह्याला स्टर करतोय म्हणजे आपली कढी फुटू नये. असं पण बेसन घातलंय त्यामुळे ही ताकाची कढी असली तरी फुटणार नाही, पण असं मिक्स करत राहिलं ना तर व्यवस्थित घट्टपणा येतो कढीला. आता आपण ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. नंतर अगदी चमचाभरच गूळ घेतला आहे, म्हणजे एक छोटासा चमचा असतो ना आपला फोडणीतला तो. कढीमध्ये गूळ किंवा साखर आवर्जून घालायचं म्हणजे कढीची आंबट तिखट गोड अशी टेस्ट येते. आता आणखीन तीन ते चार मिनिटांसाठी कंटिन्यू आपण ह्याला स्टर करूया. तुम्ही बघू शकता एक तीन ते चार मिनिटं झाली आहेत, कढी मी कंटिन्यू स्टर करत होती आणि आता ह्याला छान उकळी पण आली आहे. आणि हे बघा थोडी पण आपली कढी फाटली गेली नाही. आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करूया आणि थोडीशी कोथिंबीर ॲड करते. झटपट अशी आपली ताकाची कढी रेडी झाली आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर रंग आणि टेक्स्चर आपल्या कढीला आला आहे. आता आपण दाल खिचडी बनवणार आहोत. दाल खिचडी बनवण्यासाठी आपण अर्धी वाटी तूर डाळ आणि अर्धी वाटी मूग डाळ मगाशी मी दाखवलेली ती अर्ध्या तासासाठी तरी पाण्यात असं स्वच्छ धुवून भिजत ठेवली आहे. आणि अर्धी वाटीच मी हे बासमती कणी घेतली आहे. ही इंडिया गेटची मोगरा बासमती कणी आहे. खिचडी बनवताना ना असा हा बासमती तुकडा वापरला का खिचडी छान मऊसूद होते. आता लगेचच खिचडी बनवायला सुरुवात करूया. आज आपण ही दाल खिचडी आहे ना डायरेक्ट कुकरमध्येच बनवणार आहोत. त्यासाठी ह्या ज्या डाळी भिजत ठेवल्या होत्या ना ह्या मी कुकरच्या भांड्यात काढून घेते. नंतर हा बासमती तुकडा देखील मी ह्याच्यातच काढून घेते. एक बटाटा आहे त्याचे मी असे छोटे छोटे पीसेस करून घेतले, ते देखील ॲड करूया. एक कांदा आपण चिरून घेतला आहे. दोन हिरव्या मिरच्या आहेत त्या ॲड करते. अर्धा चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ. आता आपण ह्याच्यामध्ये जिरं ॲड करतोय. थोडी करी कढीपत्त्याची पानं आहेत ना ती मी आता पण घालते, नंतर फोडणीला पण घालूया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता डाळ तांदूळ असतात ना त्याच्या तीन पटीने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. म्हणजे आम्ही नेहमीच कुकर लावतो त्यामुळे आम्हाला अंदाज आहे, पण ज्यांना येत नसेल त्यांनी म्हणजे मौसूद खिचडी हवी असेल ना तर तीन ते चार पटीने पाणी ॲड करायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेते.
आता आपण ह्याच्यामध्ये चमचाभर तूप घालणार आहोत. पुन्हा खिचडी व्यवस्थित आपण ही अशी मिक्स करून घेऊया. आता झाकण लावून पहिल्यांदा एक मोठी शिटी काढून घ्यायची आपल्याला. कुकरचं झाकण लावते. हे बघा, कुकरचं आपण झाकण लावून घेतलं आहे. सुरुवातीला गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे आपल्याला आणि शिट्टी यायला लागली का गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. सध्या मी गॅसची फ्लेम हायच ठेवते. हे बघा, एक शिटी झाली का आता गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि दहा ते बारा मिनिटासाठी लो फ्लेमवर ही खिचडी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आता शिटी काढायची नाही ह्याची, तरच आपली मऊसूत खिचडी तयार होईल. जवळपास दहा ते बारा मिनिटं झाली आहेत, तुम्ही बघू शकता. हे बघा, शिट्टी आपली होतच आली आहे. आता गॅसची फ्लेम हाय करते. हाय फ्लेमवर एक शेवटची शिट्टी काढून घेऊया. मध्ये आपण थोडी शिट्टी काढली नाही. दहा मिनिटं लो फ्लेमवर असाच कुकर ठेवला होता. हे बघा, छान शिट्टी पण आली आणि थोडंही पाणी बाहेर आलं नाही, म्हणजे आपली खिचडी व्यवस्थित आतल्या आत तयार झाली आहे. आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करूया आणि कुकर गार करून घेणार आहोत. कुकर पण थंड झाला आहे, झाकण काढून बघूया आपण. तुम्ही बघू शकता किती सुंदर असं आपलं हे मऊसूत खिचडी तयार झाली आहे. व्यवस्थित मी एकजीव करून घेते ह्याला. एका बाजूला फोडणीचं भांडं ठेवलं आहे. आता ह्याला आपण फोडणी देणार आहोत. ह्या फोडणीच्या भांड्यामध्ये दोन चमचे एवढं तूप घेऊया. हे बघा, तूप पण छान गरम झालं आहे. चमचाभर आलं लसूण क्रश घालते मी फोडणीला. नंतर कढीपत्त्याची पानं, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग, नंतर ही लाल सुकी मिरची आहे. व्यवस्थित ही फोडणी मिक्स करून घेऊया आपण. आता ह्या खिचडीवर आपण ही फोडणी घालणार आहोत. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी आपली ही दाल खिचडी तयार झाली आहे. थोडीशी कोथिंबीर स्प्रिंकल करते.
आता आपण बटाट्याच्या काचऱ्या करणार आहोत, त्या पण हळदीवरच्याच. गॅसवर हा तवा गरम करत ठेवला आहे. अगदी दोनच चमचे आपण तेल घेणार आहोत, खूप जास्त पण तेलाची गरज नाही. तेल पण छान गरम झालं आहे. आता फोडणीला अर्धा चमचा जिरं घालूया. नंतर थोडीशी कढीपत्त्याची पानं घालते. दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. फोडणी थोडी तडतडली का हे बघा दोन बटाट्याचे असे मी फोडी करून घेतल्या, ते ऍड करूया. थोड्याशा परतून घ्यायच्या आहेत तेलावरच. आता आपण ह्याच्यावर चवीप्रमाणे मीठ स्प्रिंकल करायचे. अगदी पाव चमचा हळद. पुन्हा एकदा ह्या काचऱ्या आहेत ना परतून घेऊया. गॅसची फ्लेम हायवरच ठेवली आहे मी. गॅसची फ्लेम हाय ठेवल्यामुळे लगेचच त्याला थोडासा सोनेरी रंग आला आहे. व्यवस्थित ह्याला परतून घेऊया मिनिटभरासाठी. जवळपास मिनिटभर झालंय, मी हाय फ्लेमवरच ह्याला परतून घेतलं होतं. आता झाकण ठेवणार आहोत आणि लो फ्लेमवर दोन ते तीन मिनिटासाठी ह्याला वाफ काढून घेऊया. दोन ते तीन मिनिटं झाले, झाकण काढून बघूया आपण. हे बघा, तुम्ही बघू शकता आपल्या काचऱ्यांचा कलर कसा छान गोल्डन ब्राऊन होत आला आहे. थोड्याशा मी ह्या परतून घेते फक्त. आता आपण ह्याच्यावर आहे ना थोडीशी काळी मिरी पूड स्प्रिंकल करूया, म्हणजे खाताना खूप सुंदर टेस्ट येते. सुंदर अशा आपल्या हळदीवरच्या बटाट्याच्या काचऱ्या तयार झाल्या आहेत. गॅसची फ्लेम स्विच ऑफ करूया. बुंदी रायता बनवण्यासाठी हा बोल घेतला आहे. ह्याच्यामध्ये जवळपास पाव किलो एवढी दही काढून घेऊया. हे घरी बनवलेलंच दही आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही विकतचं दही पण वापरू शकता. एक मोठा चमचा भरून साखर घेतली आहे.
पाव चमचा मीठ ॲड करते. आता व्यवस्थित हे दही आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे स्मूथ तयार होईल असं. दही साखर आणि मीठ सोबत व्यवस्थित आपण मिक्स करून घेतले. साखर तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. आता आपण ह्याच्यामध्ये बुंदी घालणार आहोत. ही बुंदी घरीच बनवलेली आहे. बुंदी रायत्याचा मी सेपरेट व्हिडिओ देखील बनवला आहे, म्हणजे बुंदी तयार करण्यापासून ते बुंदी रायता बनवेपर्यंत. व्यवस्थित आता मिक्स करून घेऊया. मिक्स करून झालं की ह्याच्यावर आपण थोडीशी काश्मीरी मिरची पावडर स्प्रिंकल करणार आहोत. नंतर थोडासा चाट मसाला, थोडीशी कोथिंबीर. झटपट असा आपला हा हॉटेल स्टाईल बुंदी रायता तयार आहे. आता लगेचच ताट वाढायला घेऊया. तुम्ही बघू शकता आज अगदी साध्या पद्धतीच्या व्हेज थालीच्या सर्व डिशेस तयार झाल्या आहेत. सर्वात आधी म्हणजे ह्या बटाट्याच्या काचऱ्या, नंतर बेसनचं पिठलं, दाल खिचडी, ताकाची कढी आणि बुंदी रायता. आता आपण लगेचच ताट वाढायला घेऊया. ताटामध्ये सर्वात आधी आपण ही दाल खिचडी सर्व करूया. तुम्ही बघू शकता अगदी मऊसूत जशी हॉटेलमध्ये मिळते सेम त्याच पद्धतीने आपली ही दाल खिचडी तयार झाली आहे. तुम्ही पण कधी खूप हेवी खाल्लं असेल आणि हलकं फुलकं खायचं असेल तर नक्की ही अशी दाल खिचडी घरी ट्राय करा. नंतर पिठलं, पिठलं तर सर्वांनाच आवडतं आणि हे बघा योग्य प्रमाणात पाणी ॲड केलं का पिठलं थोडंही घट्ट होत नाही, आपल्याला हवं त्याच कन्सिस्टन्सीचं हे पिठलं राहतं. म्हणजे सर्वात आधी आपण पिठलं बनवलेलं तरी पण हे बघा जसंच्या तसंच हे पिठलं राहिलं आहे. नंतर ही ताकाची कढी आहे, ही आपण वाढून घेतो. खिचडीसोबत ताकाची कढी पण खूप छान लागते. तुम्हाला पण मी बनवलेली अगदी साध्या पद्धतीची ही व्हेज थालीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने ही व्हेज थाली एकदा तरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही व्हेज थाली कशी झाली आहे ती. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या व्हेज थालीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.